मित्रांनो नमस्कार, यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत. मित्रांनो, आता बघा मी काळेगाव शिंदे काळेगाव फाटा या ठिकाणी आलेलो आहे सुरेश भाऊ यांच्या घरी.
तुम्हाला तिकडे पाठवले. ते म्हणते आता तुम्हाला भरती करून घ्या म्हणते.
तर बघा मित्रांनो, या ठिकाणी एक नाग या बाबांनी बघितलेला आहे की बाबा नाग आमच्या घरात शिरला आलेला आहे म्हणी.
जंगलात काही नाही होतं मग ते
आणि आता हा नाग एका पायरीखाली गेलेला आहे. तर बघा आता मी या नाग या पायरीखाली बघत आहे मित्रांनो, हे जिन्याखाली.
काय आहे काचीच्या मागे नाग आहे त्यामध्ये.
तर बघा या काचेखाली हा नाग बसलेला आहे. तर बघा मित्रांनो, आता अशा प्रकारचे विषारी साप आता पाऊस पडण्यास सुरुवात झाली मित्रांनो. आणि या पाऊस पडल्या या कारणाने काय होतं की यांच्या बिळामध्ये पाणी जातं मित्रांनो.
चांगलं बसला ते काचीच्या पाठीमागं.
आणि या बिळामध्ये पाणी गेल्या कारणानं यांना कोरडी जागा लागत असते.
नाग आहे नाग. हे पण मध्ये या ना.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे उंदरं खाण्यासाठी.
हा, मग कोण हाणायचं होतं?
तर मित्रांनो, अशा वेळेस उंदरं आणि साप हे आता कोरड्या ठिकाणी जायचा प्रयत्न करतात.
हे बा,
आणि या उंदराच्या मागे लागून म्हणा किंवा एक कोरड्या ठिकाण म्हणा या हिशोबानं हे साप आपल्या घरापर्यंत आता येत आहेत.
कसा बसला ते. हे काय, तुमच्याकडे नागच जास्त नाही का तिकडे? हे पहा ना,
तर बघा किती भयंकर नाग आहे मित्रांनो. आणि आता हा नाग आपण व्यवस्थित पकडू आपण या नागाला,
जरा जरा बॅटरी धरा. हो,
या इथून चांगली
जेणेकरून आता आपण याला पकडून व्यवस्थित जंगलामध्ये सोडून देऊ मित्रांनो.
इथून फोटो या इथून
तर आता हा जो काच
जाऊ दे. काय
तर ते काय ते
आहे मोठा, हा काच आता व्यवस्थित काढून
बाहेर
या नागाला आपण आता पकडणार आहे. तर बघा मित्रांनो, अशा प्रकारचे साप जर आपल्या घरामध्ये येऊ देऊ नये याचं कारण जर काळजी घ्यायची असेल तर आपल्या घराच्या अवतीभोवती असा प्रकारचा पसारा होऊ देऊ नका. आणि जेणेकरून जे काही पसारा वगैरे असेल तर आपल्या
जवान आहे राव.
आपण
घरापाशी 2 फुटावरती मांडणी करा आणि या मांडणीवरती तुमचा जो काही पसारा आहे तो ठेवत जा, जेणेकरून असे सापांना बसायला जागा होणार नाही.
हा, एकदम जवान आहे एकदम. या वर्षी लय अभ्यासाचं कडक चाललंय तिचा.
आणि असे साप आपल्या घरापर्यंत आले देखील तर मांडणी केल्या कारणानं आपल्याला हे साप लगेच भेटतील.
नाही नाही, आई इथंच आहे, पण अभ्यास कडक चाललाय तिचा.
उंदीर खाते मी.
आणि आता पावसाळा दिवस आहे मित्रांनो, शक्यतो हे साप आपल्याला रात्री जास्त भेटतात.
नाही, बाहेर किडे खात होता किडे, लाईटीचे किडे.
उंदीर खातो, उंदीर खातो का ते? काय उंदीर खाते नाही इकडे.
तर बघा
अच्छा, हा, बरोबर.
कसा भयंकर विषारी नाग आहे. कारण
उंदीर.
नुसता तेज नाग आहे मित्रांनो. हा कुत्रा पाळीवरती कुत्र्याच्या मागं लागलाच बघा.
आता कळलं तुला?
मित्रांनो, अशाच प्रकारे आपल्याला व आपल्याला नवीन माहिती घेण्यासाठी
त्याचा जेव्हा जन्म झाला होता तेव्हा त्यांनी सगळ्यात मोठा नागच पाहिला होता. तो नाही का माझ्या एकदम पिल्लू होतं बारीक.
आमचे नवीन नवीन व्हिडिओ तुम्ही नेहमी बघत चला मित्रांनो. आपल्याला प्रत्येक सापाबद्दल माहिती भेटत जाईल. आवडलं लाईक करा. धन्यवाद मित्रांनो, आणि शेअर करा.